मंडळी नमस्कार, मी केरन मार्गदर्शक प्रताप शिंदे. आज आपण एका सुंदर अशा वांग्याच्या प्लॉटवर आलोय आणि केरन मार्गदर्शन घेतल्यानंतर प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, मला तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा जरा वर.
नमस्कार. नाव श्रीकांत पांडुरंग मोरे, राहणार जांभळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हां, बरं, तुम्ही किती वर्ष झाली शेती करता?
10-12 वर्षात शेती करतोय आता.
आता केरन मार्गदर्शन तुम्ही कितव्या महिन्यापासून घेतलं या प्लॉटसाठी?
ही आता 8व्या महिन्याचा प्लॉट आहे ऑलरेडी, पण तिसऱ्या महिन्यानंतरही ट्रीटमेंट ह्याला चालू केली.
हां, म्हणजे आज जवळजवळ ट्रीटमेंट घेऊन 5 महिने झाले तुमच्या या प्लॉटला ट्रीटमेंट व्यवस्थित केरनची चालू आहे आणि याच्याबरोबर तुम्ही रासायनिक खतं सुद्धा वापरता तुमच्या अनुभवानुसार.
5 महिने झाले. 5 महिने. 5 महिने झाले. हो हो. हो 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 हो.
तर मला सांगा, हे वापरल्यामुळं, केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुमच्या या पिकामध्ये आणि मातीमध्ये तुम्हाला काय बदल अनुभव मिळाला?
ह्यात काय आलं, पहिली गोष्ट म्हणजे जमिनीची सुपीकता एक नंबर झाली काय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी क्वालिटी जी मेंटेन पहिला जसा पहिला तोडा होता तसा आत्ता देखील तोच तोडा, त्या 8 महिन्यात देखील क्वालिटी तीच आहे.
जवळ. हां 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 8 महिन्यानंतर. हां
आणि आत्ता दर बऱ्यापैकी आहे, 25, 30, 25 आहे, पण माल ह्याचा पहिला निघत होता तेवढा निघतोय पाहिजे, त्यापेक्षा दुप्पट निघतोय आता काय.
हां, म्हणजे आता सर्वसाधारण.
त्यामुळे दर नसला तरी ही आता परवडण्यासारखं आहे. आता
बरं, मला सांगा आता किती किलो माल काढता तुम्ही?
आता एक दिवस आडानं मी काढतोय 80-85 किलो निघतोय.
किती किती गुंठे प्लॉट आहे हा?
हे 9-10 गुंठ प्लॉट आहे.
अच्छा, आता मातीमध्ये तुम्हाला काय बदल अनुभव मिळाला?
जमिनीची सुपीकता म्हणा, पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे काय, आणि पहिली गोष्ट म्हणजे त्या औषधामुळं ही झाडं जी आहेत स्ट्रेसमध्ये जात नाहीत.
हां
जशी आता उन्हात जसे आहेत ते सकाळी बघितल्यानंतर हे असेच असतात आणि संध्याकाळी देखील तसेच असतात ती.
हां, म्हणजे त्यांना सांगायचं काय, आता जवळजवळ आज तारीख आहे 24 एप्रिल 2024, उन्हाचा भरपूर तडाखा आहे आणि या एवढ्या उन्हामध्ये सुद्धा ही झाडं आज चांगल्या पद्धतीने आहेत आणि त्यांना ती पीक देत आहेत. सर मला सांगा, याच्यावर थ्रिप्स आणि किडीचा पण प्रादुर्भाव होता, मग आता त्याचा अनुभव तुमचा काय आहे?
हो होय, होता की. त्याला कसं तुमच्यातलं ते सॅफॉन आणि स्ट्रायकॉन ही दोन्ही औषधं वापरलेली, ती नव्हती त्याला रासायनिकची थोडी जोड दिली ती, त्यामुळे आता तर सध्या अजून काय थ्रिप्स बघायला तर काय नाही अजून.
सॅफॉन आणि स्ट्रायकॉन. हां हां हां, आणि आता तुम्ही मगाशी हा एक व्हायरस असलेला एक रोप आहे, त्याचा एक अनुभव तुम्ही काय सांगितला?
हा, त्या व्हायरसच्या वैशिष्ट्याचं म्हणजे की आत्ता जशी पहिल्या तोड्याला वांगी लागते तशीच अजून त्याला वांगी लागल्या.
हां, हे व्हायरस असलेला रोप आहे आणि ह्याच्यावरचं हे वांग्याचं फळ आहे, जे आपण बघतोय की एवढ्या सुंदर पद्धतीनं फळ सुद्धा देतोय जरी व्हायरस असला तरी पण.
हो. हा हा.
तर मला सांगा, तुम्ही यांचे शेजारी आहे, तर तुम्ही इथं काय अनुभव बघितला किंवा तुम्ही हा प्लॉट आता बघताय 8 महिने?
शेजारी आहे, बरोबर. हा म्हटला मला 8व्या महिन्याचा प्लॉट आहे, मग मला काय पटलं नाही.
हां, अच्छा,
मी ज्या वेळेला इथं प्लॉट बघितलो आणि त्याची क्वालिटी बघितली, म्हणलं ह्यो सक्सेस झालाय म्हटलं, यात लक्षात काय आलं का बघा, म्हणजे सक्सेस झालाय.
हां, बरोबर, हां
ऊसापेक्षा ह्यात डबल तिब्बल उत्पादन मिळते सर. मी ऊस आता ह्याच्याबरोबरच केलेला, माझा फक्त 20 गुंठ्यात 28 टन ऊस झाला.
हां, अच्छा. मला सांगा, तुम्ही एक अनुभव मगाशी तुमचा सांगितला की दर जरी कमी असेल, हां
हां, येस. काय झालंय म्हणजे तुम्हाला सर सांगतो, दर कमी असेल आणि उत्पादन जर जादा निघत असेल तर ते मेंटेन होतं आणि परवडतं आणि काम करायची हौस येते शेतामध्ये.
हां हां, म्हणजे तरी पण परवडतं. नक्की नक्की, म्हणजे ह्यांच्या बाबतीत ते झालंय.
लक्षात काय आलं का बघा, म्हणजे येईल तसं असं लक्ष्मी जशी देते.
हां
आता सर बघा, एवढं बघा, या छेंड्याला फळ कसं आहे बघा, हे हो बघा, हे सर्व अजून फुलकळी आहे, अजून झेंडा काळा वाढायच लागलाय सर.
हां, दाखवा. हा.
बघा, हे झेंडा वाढायला लागलाय.
बरोबर. तर म्हणजे आज त्यांच्या शेजारी हे शेतकरी मित्र आहेत आणि त्यांना हा फरक जाणवला आहे.
लक्षात काय आलं का बघा. बरोबर.
म्हणजे एवढ्या मोठ्या लेवलला केरन टेक्नॉलॉजी काम करते. सर, तुमचा गव्हाचा एक रिझल्ट किंवा गव्हाचा तुमचा अनुभव जरा शेअर करा.
गव्हाचा म्हणजे ही खपली खोडव्यात केलेली आहे, ही खपली आहे.
हां.
तर ते लोंब्या देखील बघा, इकडं 8 आणि इकडं 9 आहेत.
हां.
काय आणि त्याची जाडी जर बघितला तर रेग्युलर खपलीपेक्षा त्याची जाडी जरा वेगळ्या पद्धतीची आणि जरा मोठी आहे जाडी.
म्हणजे ऊसात केलेला हा प्लॉट आहे, फक्त आपल्या बॉबचा याला स्प्रे केलाय आणि त्या एका स्प्रेवर ही खपली अशा पद्धतीने तयार झाली.
आणि त्याला एकच स्प्रे केलेला आहे, एकच स्प्रे केलेला आहे, बाकी काय केलं नाही.
हा त्यांचा केरन टेक्नॉलॉजी वापरून आलेला अनुभव आहे. सर, तुम्ही केरन कंपनीला जे तुमचं मनोगत व्यक्त केलं, तुम्हाला जे काय वाटलं तुमच्या या पिकामध्ये ते तुम्ही आम्हाला सांगितलं, त्याबद्दल केरन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडकडून मी तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Okay sir.